ये जवानी ये जमाना ऐसी धूम ये खुशी कहाँ. झूम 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 बाबा, झूम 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 बाबा.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
ज्युपिटर हॉलिडेज प्रायोजित व रिदम बीट्स आयोजित हुस्न के लाखो रंग डान्सिंग दिवाज या सदाबहार हिंदी गीतांच्या ऑडिओ व्हिज्युअल शोचे आयोजन पुण्यातील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे करण्यात आले होते. देश विदेशातील सहलीसाठी कमीत कमी खर्चात व आकर्षक पॅकेजसाठी प्रसिद्ध असलेल्या ज्युपिटर हॉलिडेज या कंपनीने हा शो प्रायोजित केला होता. या कार्यक्रमासाठी ज्युपिटर हॉलिडेजचे संचालक विघ्नेश जोशी व संचालिका पायल जोशी, रिदम बीट्सचे संचालक राहुल लिमये, कार्यक्रमाच्या आयोजिका कल्पना जगताप उपस्थित होत्या. या कार्यक्रमामध्ये ज्युपिटर हॉलिडेजच्या संचालिका व गायिका पायल जोशी, सुनीता कविटकर, कल्पना जगताप, राहुल लिमये, चंदा हवळ, स्मिता गिरमे, प्रगती, जयश्री चव्हाण, स्मिता वाघ, विद्या गायकवाड, योगिता वडनेरे, शिल्पा जोशी, ललिता सातपुते, परशुराम शरणागत, प्रकाश साठे या गायक गायिकांनी आपली सदाबहार गीते सादर केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्पना जगताप यांनी केले. Domestic, international, group honeymoon, family, lady special, senior citizen यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सहली ज्युपिटर हॉलिडेजतर्फे आयोजित केल्या जातात. या कार्यक्रमास उपस्थित पुणेकर रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
नमस्कार, माझं नाव पायल विघ्नेश जोशी. मी आणि माझे मिस्टर विघ्नेश जोशी, आम्ही दोघं मिळून ज्युपिटर हॉलिडेज नामक कंपनी रन करतो. आज ज्युपिटर हॉलिडेजची कंपनी जी आहे आमची लक्ष्मी रोडवरती आहे. आमची देश विदेशात ऑफिसेस आहेत. दुबई, थायलंड अशा ठिकाणी आमची स्वतःचे ऑफिसेस आहेत. आम्ही इथून सिनियर सिटीजन्स, विद्यार्थी ग्रुप म्हणजे कॉलेजच्या ज्या टूर्स असतात त्या, त्यानंतर लेडीज स्पेशल ही आमची स्पेशालिटी आहे. आम्ही सर्व ठिकाणी लोकांना घेऊन जातो त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि त्यांना जेव्हा घेऊन जातो तेव्हा मी स्वतः त्यांच्याबरोबर असते. आमची कंपनी 8 वर्ष जुनी आहे आणि जेव्हा आम्ही कंपनी सुरू केली तेव्हा आम्ही शून्यातनं सुरुवात केली होती. म्हणजे त्यावेळेस आम्हाला कुठल्याही गोष्टीचा आधार नाही, फायनान्स नाही. आम्ही फक्त आमच्या कपॅबिलिटीवरती ती कंपनी दोघांनी मिळून सुरू केली होती आणि आज आम्ही इथं येऊन पोचलो की देश विदेशात आमच्या दोघं म्हणजे ऑफिसेस आहेत.
कसं वाटलं आता कार्यक्रम?
आजचा कार्यक्रम कल्पनानी आणि रिदम बीट्सनी प्रस्तुत जो कार्यक्रम घेतला होता, ज्याला आम्ही स्पॉन्सरशिप दिली होती, तो कार्यक्रम अत्यंत सुंदररित्या पार पडला.
आणि तो कार्यक्रम खास महिलांसाठी होता. महिला दिनाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केला होता. प्रत्येक महिलेमध्ये काही ना काही कलागुण असतात, ते जोपासून कल्पनाचं उत्तम नियोजन, राहुलचं उत्तम नियोजन, राहुल लिमयांचं, ह्या सगळ्या गोष्टी मधनं हा कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला. आणि आज आम्ही ह्या कार्यक्रमाला जरी सपोर्ट केला त्याचं आम्हाला समाधान आहे इथून जाताना की नाही, छान झाला कार्यक्रम उत्तमरित्या, प्रेक्षकांचा खूप सुंदर सपोर्ट होता आणि सगळं करता खूप उत्तमरित्या गोष्टी पार पडल्या.
आणि तुम्ही
ये दिल तेरी आंखों में डूबा, बन जा मेरी तू महबूबा। ये दिल तेरी आंखों में डूबा, बन जा मेरी तू महबूबा.
मत तीर नजर के मार मार, मत तीर नजर के मार मार के चोट लगेगी आर पार. आसान आसान समझ मत यार यार, ये प्यार बड़ा है सख्त सख्त.
तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त.
नमस्कार, मी राहुल लिमये. आज पंडित जवाहरलाल नेहरू ऑडिटोरियम, घोले रोड इथे हुस्न है सुहाना हा एक खूप आगळा वेगळा रंगारंग कार्यक्रम इथे सादर झाला, ज्याच्यामध्ये कॅबरे डान्सिंग सॉंग्स पुण्यातील नामांकित गायिकांनी इथे सादर केली आणि ह्या कार्यक्रमासाठी ज्युपिटर हॉलिडेजकडनं आम्हाला प्रायोजकत्व मिळालं होतं. ज्युपिटर हॉलिडेज आणि माझे गेले काही वर्षांपासून खूप चांगले संबंध आहेत. मी त्यांची ट्रॅव्हल एजन्सी अगदी सुरू झाल्यापासून मी त्यांच्या संपर्कात आहे आणि अगदी छोट्या छोट्या डोमेस्टिक टूर्सपासून ते इंटरनॅशनल लेवलपर्यंतच्या टूर्स, हा जो ज्युपिटर हॉलिडेजचा प्रवास आहे हा मी जवळून बघितलेला आहे. इथे उपस्थित ज्युपिटर हॉलिडेजचे संचालक विघ्नेश जोशीजी आणि संचालिका पायल जोशीजी ह्यांच्यासोबत मी अनेक वेळा काम केलेलं आहे आणि माझा स्वतःचा जो वैयक्तिक अनुभव ज्युपिटर हॉलिडेजसोबत जो आहे की मी जेव्हा जेव्हा ज्युपिटर हॉलिडेजकडे काही पर्यटकांना रेकमेंड केलं, ते तिथून आल्यानंतर त्यांचे जे फीडबॅक्स होते ते अतिशय अप्रतिम होते. That gives the credentials of any company which is growing with its quality and it is delivering the best of the best to its customers. So I wished all the best to Jupiter Holidays आणि असेच आमच्या सर्वांच्या सोबत राहा आणि आमच्याकडनं जे काही याच्या पुढे सर्व्हिसेस देता येतील रिदम बीट्सकडनं किंवा आमच्या गाण्याच्या प्लॅटफॉर्म्सवरनं, ते आम्ही वेळोवेळी तुम्हाला मॅक्झिमम देण्याचा डेफिनेटली प्रयत्न करू. Thank you so much.
नमस्कार, मी निवेदिका, गायिका आणि आयोजिका कल्पना राधिका. आजच्या कार्यक्रमामध्ये सर्वांचे हसते चेहरे पाहून खरंच मनात खूप आनंद सामावून घेऊन चालले आहे. स्वप्नांची पूर्ती करणारं एकमेव प्लॅटफॉर्म आहे ज्युपिटर हॉलिडे. अनेक लोकांनी आता बुकिंग केलं, त्यांना इतके आवडलं आणि जेव्हा माझ्याकडे माहिती आली ज्युपिटर हॉलिडेबद्दल तेव्हा मलाही गर्वाने सांगावंसं वाटलं की ज्येष्ठांपासून लहानांपर्यंत सर्वांसाठी छान छान टूर अरेंज करतात. सोशलमध्ये खूप छान कार्य आहे त्यांचं. अनेक वृद्धाश्रमाला त्यांनी भेट दिलेली आहे, अनेक वृद्धाश्रमाला लागोलाग मदतही करतात. ती वेगळी गोष्ट आहे की या हाताचं या हाताला कळू देत नाही, ते त्यांचा मोठेपण आहे. पण हे सर्व विचार करण्यासाठी जेव्हा एका माणसाची खरंच आपली तयारी असते ना, ते खरंच ज्युपिटर हॉलिडेने प्रूफ करून दाखवलेलं आहे. आणि ज्युपिटर हॉलिडेसोबत मला काम करायला सदैव आवडेल. ज्युपिटर हॉलिडेसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत आणि आम्हा सर्वांच्या स्वप्नांना असेच तुम्ही पूर्ण करा आणि आमच्या पंखांना बळ द्या.
मी शोभा मुकुंद कमलाकर, SM Joshi Hindi माध्यमिक विद्यालयामध्ये मुख्याध्यापिका म्हणून काम करत होते.
आता सेवानिवृत्त झालेली आहे. आज पायल ही आमची विद्यार्थिनी आहे आणि तिच्याबरोबर आम्ही खूप ट्रिप्स केलेल्या आहेत. थायलंड, दुबई, काश्मीर, नंतर भूतान आणि हिमाचल प्रदेश अशा विविध ट्रिप्स तिच्याबरोबर आम्ही केलेल्या आहेत. आणि तिचं इतकं सुंदर नियोजन असतं, म्हणजे वृद्धांबरोबर आणि तरुणांबरोबर सगळ्यांबरोबर तिचं एकरूप होणं आणि ट्रिपमध्ये पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे सगळं इन्क्लूड तिच्याबरोबर जे कार्यक्रमामध्ये असतं. आणि आजचा जो तिचा कार्यक्रम होता गाण्याचा, आम्हाला माहिती नव्हतं की ती इतकं सुंदर गाते आणि आज तिने आम्हाला इन्व्हाइट केलं होतं की आजचा जो कार्यक्रम आहे मॅडम, तुम्ही सगळ्यांनी माझ्या कार्यक्रमाला या. आणि आम्ही 3-4 जणी तिच्या कार्यक्रमाला आवर्जून आज आलेलो आहोत. आणि तिचा आवाज आणि त्या सगळ्या गोष्टी इतक्या छान तिने सादर केलेल्या आहेत आणि सगळा कार्यक्रम जो आहे तो तिने ऑर्गनाईज केलेला आहे. त्यामुळं तिला मला एवढंच सांगायचं आहे की तिच्या ज्युपिटर हॉलिडेजमध्ये आणि तिच्या ह्या गाण्याच्या कार्यक्रमामध्ये उत्तरोत्तर तिने प्रगती करावी असे मी तिला शुभेच्छा देते आणि आशीर्वाद देते. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ पुष्पलता अंकुश लाड, रेणुका स्वरूप शाळेमध्ये मी शिक्षिका आहे आणि ज्युपिटरच्या सर्वेसर्वा ओनर ज्या आहेत पायल जोशी या माझ्या विद्यार्थिनी आहे. थोडंसं मला आता अरेतुरे बोलावं लागेल. आता आज या कार्यक्रमाला मी इथे आलेले होते आणि गाण्याचा हा कार्यक्रम होता. पायल स्वतः तिथे खूप सुंदर अशी गात होती, बघताना तिला खूप छान वाटलं. लहानपण तिचं थोडंसं मला आठवलं या ठिकाणी. दुसरं मला असं सांगायचं की मी पायलबरोबर 2-3 ट्रिपाला गेलेले होते सहलीसाठी. अतिशय सुंदर तिचं नियोजन आहे, खूप छान सेवा, वृद्धांची काळजी आणि एक घरातल्या कुटुंबासारखी ती प्रत्येकाची काळजी घेते. तर आजचा कार्यक्रमही खूप छान झाला आणि पायल, तुझं खूप खूप अभिनंदन आणि पुढील तुझ्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
नमस्ते, मी सौ सुरेखा मोहन सोनवणे, SNDTची प्रेमलीला विठ्ठलदास कन्याशाळा, तिथे मी मुख्याध्यापक म्हणून होते. आता सेवानिवृत्त झालेली आहे. ज्युपिटर हॉलिडेजच्या डायरेक्टर ओनर पायल जोशी यांनी आज आयोजित केलेल्या गाण्याच्या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित होतो. गाण्याचा कार्यक्रम अत्यंत उत्तम दर्जेदार झाला. शिवाय त्यांच्या सहलींचं नियोजन आयोजनसुद्धा दर्जेदार असतं. त्यांच्याबरोबर मी अनेक सहली केलेल्या आहेत. त्यांची सेवा अगदी उत्तम आहे. आपण सर्वांनी या सहलीचा लाभ घ्यावा अशी सगळ्यांना विनंती आहे. एकदम दर्जेदार सहल, उत्तम नियोजन आणि अगदी माफक दरामध्ये त्यांच्या सहली असतात आणि फारच सुंदर. पायल जोशी यांचं अभिनंदन, कारण फारच छान सहली त्या नियोजन करतात. आजचा कार्यक्रम पण खूप सुंदर झाला. अशीच आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी ही परमेश्वराकडे प्रार्थना.
नमस्कार, मी सौ पुष्पलता अंकुश लाड, रेणुका स्वरूप शाळेमध्ये मी शिक्षिका आहे आणि ज्युपिटरच्या सर्वेसर्वा ओनर ज्या आहेत पायल जोशी या माझ्या विद्यार्थिनी आहे. थोडंसं मला आता अरेतुरे बोलावं लागेल. आता आज या कार्यक्रमाला मी इथे आलेले होते आणि गाण्याचा हा कार्यक्रम होता. पायल स्वतः तिथे खूप सुंदर अशी गात होती, बघताना तिला खूप छान वाटलं. लहानपण तिचं थोडंसं मला आठवलं या ठिकाणी. दुसरं मला असं सांगायचं की मी पायलबरोबर 2-3 ट्रिपाला गेलेले होते सहलीसाठी. अतिशय सुंदर तिचं नियोजन आहे, खूप छान सेवा, वृद्धांची काळजी आणि एक घरातल्या कुटुंबासारखी ती प्रत्येकाची काळजी घेते. तर आजचं कार्यक्रमही खूप छान झाला आणि पायल, तुझं खूप खूप अभिनंदन आणि पुढील तुझ्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
तेरी तिजोरी का सोना नहीं, दिल है हमारा खिलौना नहीं। हो तेरी तिजोरी का सोना नहीं, दिल है हमारा खिलौना नहीं। ऐसे खरीदोगे तुम प्यार में, बिकते नहीं दिल ये बाजार में। वो चीज नहीं है हम जो यूं बिक जाएंगे, हम तो टकराएंगे, तेरे इश्क में नाचेंगे, तेरे इश्क में नाचेंगे.
जा रहा है क्या खुशी बढ़ रही है, डांस डांस रफ्तार बढ़ रही है, हार्ट बीट बढ़ रही है, डांस डांस। ये जवानी ये जमाना ऐसे धूम ये खुशी कहाँ, ये जवानी ये जमाना ऐसे धूम ये खुशी कहाँ। झूम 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 बाबा, झूम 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 बाबा, झूम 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 बाबा. ये रात जो मजा है, मजा है कुछ नया नया है। ये दिल को आज क्या हुआ है कि झूमता ही जा रहा है। झूम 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 बाबा, झूम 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 बाबा, झूम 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 बाबा.